असं फोटो काढ.
मस्त घर दिसतंय ना. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी खूप दिवसानंतर मूगडाळची खिचडी बनवण्याचा प्लॅन बनवलेला होता आणि ती रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. ही रेसिपी अतिशय छान आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही जी मी मूगडाळची खिचडी बनवणार आहे तर ती मी हिरवी साल असलेली जी मूगडाळ असते त्याची बनवते. तर यामध्ये मी आत्ता सुरुवातीला एकदम थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तूपही घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडासा जिरा, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत आणि कढीपत्ता. तर यांची छान अशी फोडणी दिलेली आणि त्यानंतर फोडणी दिल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. तर मी जास्त पिकलेला असा टोमॅटो घेतलेला आहे. तर तुम्ही अर्धा टोमॅटो किंवा एक लहान टोमॅटो घेतला तरी काही हरकत नाही आहे. आणि हे आपल्याला एकदम छान असं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे जी मी आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे ते मी घरच्या घरीच बनवलेली आहे. इथे बघा तुपामध्ये मी आता ना टोमॅटोसुद्धा व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता इथे मी मिरच्या कट करून वापरलेत, पण जनरली मी मिरच्या एकदम बारीक करते मिक्सरमध्ये वाटण आणि मग वापरते, पण आज म्हणलं कट करूनच घालाव्यात. ही जी खिचडी आहे ना अतिशय टेस्टी बनते, अतिशय, आणि मी अधूनमधून बनवतच असते. ही खिचडी आहे ती हिरव्या सालीची जी डाळ असते मुगाची त्याची असते, अतिशय हेल्दी असते आणि खूप छान सोपी रेसिपी आहे. आणि लहान मुलंच नाही मोठ्यांना सुद्धा अतिशय आवडीने खावी वाटते, एवढी छान होते. तर आता इथे टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झाले ना की लगेच मग इथे मी तांदूळ आणि जी डाळ आहे ती शिजवून घेतले, 3-4 शिट्ट्या देऊन घेतलेली आहे. आणि आता ती त्याच्यामध्ये घालून आपल्याला जशा प्रमाणात त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे, म्हणजे थोडंसं पाणी कमी जास्त असेल तर ते तुम्ही घालून खिचडी बनवू शकता. तर आता इथे ऑलमोस्ट मी तांदूळ आणि डाळ आहे ते शिजताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता याच्यामध्ये जेव्हा फोडणी देतो तेव्हा त्या प्रमाणातच मीठ घालायचं. आणि ही जी डाळ खिचडी आहे ना ती तुपामध्येच करायची, अतिशय छान होते, टेस्टी होते. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आत्ताच एवढा घमघमाट सुटला ना, कारण तुपाची फोडणी दिलेली आहे आणि ही हिरव्या मुगाची जी डाळ असते ती सुद्धा चवीला खूप छान लागते.
माझं ॲक्च्युली हे गो टू मील आहे, म्हणजे एनी टाईम कधी मला खिचडी बनवून दिली ना तरी फक्त खिचडीवर सुद्धा माझं भागू शकतं. असं चपाती, भाजी, भाकरी असं काही नसेल, फक्त खिचडी असेल तरीही चालेल असं. इथं मस्त अशी वाफ काढायची आणि याच्यावरती ना एक तर हे तुपामध्ये बनवलेलं पूर्णपणे, आणि तरीही तुम्ही वरून ना हलकंसं तूप जरी घातलं ना त्याचा खमंग खूप छान असा स्मेल येतो तुपाचा. इथे आता खिचडी तयार झालेली आहे. तर आपल्याला ज्या पद्धतीने खिचडी थोडीशी कन्सिस्टन्सी म्हणजे घट्ट किंवा थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. माझं जेवण झालं आणि इकडे बघा शर्विलची मस्ती कशी चालू होती. जो हा एरिया आहे ना तो शर्विलचा डम्पिंग एरिया आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण या ठिकाणी त्याने त्याचे जेवढी खेळणी होते, त्याचे कपडे, ड्राय शीट, बाकीचे इतरही गोष्टी, अशा बऱ्याच गोष्टी तो इथे असं आणून टाकत असतो. आणि माझं ते काम असतं की तिथून उचलून ते परत जागेवर नेऊन ठेवायचं. दुसऱ्या दिवशी आम्हाला दोघांना वास्तुशांतीचं एक निमंत्रण आलेलं होतं आणि आम्ही दोघांनी ठरवलं चला जाऊया. आणि मीही फ्री होते घरी, त्याच्यामुळे स्वप्नील बोलले चल तूही चल वास्तुशांतीसाठी, कारण तुलाही बोलवलेलं आहे. तेव्हा स्वप्नील आहेत त्यांनी ठरवलेलं होतं की आपण एक फ्रेम घेऊया. तर फ्रेममध्ये शिवराज्याभिषेक सोहळा आणि गणपती बाप्पा या दोन फ्रेम आम्ही फिक्स केलेल्या होत्या की या दोन्हीपैकी एक आपण फ्रेम त्याला द्यायची. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला दिसत असेल बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रेम आहेत. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या खूप सुंदर सुंदर फ्रेमसुद्धा होत्या आणि गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ यांच्या बऱ्याच फ्रेम होत्या आणि त्या सोडून इतरही देवतांच्या होत्या. तर तुम्ही इथं बघत असाल श्री स्वामी समर्थ यांच्या बऱ्याच फ्रेम दिसत आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर जसं तुम्हाला माहिती आहे की मागणी तसा पुरवठा होत असतो. तर मला असं वाटतंय की जे स्वामी समर्थ आहेत त्यांच्या फ्रेम बऱ्याच विकल्या जात असतील, त्यामुळे त्यांच्या फ्रेम इथे जास्त आहेत. आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याची फ्रेम जी आहे ती माझ्या मनाला काही भावली नाही. आता मी तुम्हाला जिथे दिसतोय तर तो त्यांचा कारखाना आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा फ्रेम मेकिंगसाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे ते सुद्धा दिसत असेल आणि वर्करसुद्धा दिसत असतील. तर व्हिडिओमध्ये इथे बघा, इथे बरंच सारं त्यांचं सामान आहे. इथे तुम्हाला दिसत असेल की किती वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रेम आहे आणि रॉ मटेरियलही दिसत असेल. तर आम्ही खरेदी करून घरी आलो आणि आता इथे आमची तयारी चालली आहे बाहेर जाण्यासाठी.
चांगली पाहिजे नाही तुला.
पायी हा.
बस होय पायी.
आता मी रेडी होऊन निघालेलो आहे वास्तुशांतीला आणि गिफ्ट आहे ते तुम्ही मगाशी बघितलं. तर एक फ्रेम घेतलेली आहे गणपतीची, अतिशय सुंदर आहे फ्रेम आणि कराडमधून चांगल्या शॉपमधून घेतलं आहे. तर आम्ही ह्या घराच्या वास्तुशांतीसाठी आलेलो होतो आणि घर अतिशय देखणं आहे. फक्त मला त्यांचे पाहुणेरावळे खूप जास्त होते, त्याच्यामुळे आतून मला व्यवस्थित व्हिडिओ शूट करता आला नाही. तर वास्तुशांतीचा पण कार्यक्रम आटोपला आणि पुन्हा रात्री आम्हाला कराडमध्ये जायचं होतं एका कामासाठी. तर असा आमचा पूर्ण दिवस अतिशय धावपळीत गेला. म्हणजे सकाळी कराडमधून फिरून आलो, पुन्हा वास्तुशांती होती, परत संध्याकाळी कराड आणि इथे पाटपूजन सोहळा चाललेला होता, कारण आता गणपती बाप्पा येत आहेत. तर इथे तुम्हाला बरीच गर्दी दिसत असेल आणि बऱ्याच जणांच्या हातामध्ये ढोलही दिसत असतील. तर असा हा कार्यक्रम चालू होता आणि हे सगळं आम्हाला कार्यक्रम थोडासा बघितला आणि आमचं काम आटोपून आम्हाला घरी यायला साधारण 8 वाजून गेले, 8:30पर्यंत आम्ही घरी आलो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.